सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील भाजपच्या सत्ताधाऱ्यांकडून लिपिक भरती प्रक्रियेत स्थानिक तरुण तरुणींची लुटमार वैभव नाईक यांचा आरोप भरतीसाठी रत्नागिरी जिल्हा बँकेत एक हजार रुपये अर्ज शुल्क तर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत एक हजार सातशे सत्तर रुपये सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने लिपिक पदासाठी भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे ज्यामध्ये एकूण त्र्याहत्तर जागा भरल्या जाणार आहेत ही चांगली गोष्ट आहे त्याबद्दल दुमत नाही मात्र या भरतीसाठी सर्व श्रेणीतील उमेदवारांकडून तब्बल एक हजार सातशे सत्तर रुपये अर्ज शुल्क आकारले जात आहे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने गतवर्षी दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी अशाच प्रकारची भरती प्रक्रिया राबविली होती या भरतीसाठी एक हजार रुपये अर्ज शुल्क घेतले होते मग सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील भाजप पक्षाच्या सत्ताधाऱ्यांकडून लिपिकपद भरतीच्या अर्जासाठी सातशे सत्तर रुपयाचे अतिरिक्त शुल्क का आकारण्यात येत आहे त्र्याहत्तर पदांच्या भरती प्रक्रियेसाठी आतापर्यंत सुमारे सात हजार स्थानिक बेरोजगार तरुण तरुणींनी अर्ज दाखल केले आहेत आणि ज्यांची भरती होणार नाही त्यांना हे अर्ज शुल्क मागे देखील दिले जाणार नाही त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील भाजप पक्षाच्या सत्ताधाऱ्यांकडून स्थानिक तरुण तरुणींची मोठ्या प्रमाणात लुटमार आणि फसवणूक करण्यात येत आहे अशी पोलखोल माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे जिल्हा बँकेत भरती प्रक्रिया होणार असल्याने अनेक भाजप पदाधिकाऱ्यांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना बँकेत भरती करण्याची आश्वासने दिली आहेत तसेच आर्थिक व्यवहार करून काहींची भरती करण्यात येणार असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे त्यामुळे ही भरती स्पर्धात्मक होणार की नाही याबाबत आहे त्यामुळे एक हजार सातशे सत्तर रुपये अर्ज शुल्क भरूनही नोकरीची शाश्वती नाही आणि रत्नागिरी जिल्हा बँकेच्या सिंधुदुर्गच्या उमेदवारांना सातशे सत्तर भूर्दंड सोसावा लागणार असून भरती न झाल्यास उमेदवाराला पैसे मागे देखील दिले जाणार नाहीत हे पैसे अध्यक्ष आणि सत्ताधारी संचालकांच्या खिशात जाणार आहेत असे वैभव नाईक म्हणाले सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये कर्मचाऱ्यांच्या त्र्याहत्तर जागांसाठी भरतीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने भरती प्रक्रिया सुरू केली आहे माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष व त्यांच्या सर्व संचालक मंडळाने या भरती प्रक्रियेत तरुणांना आवाहन केलं आहे की तुम्ही भरती प्रक्रिया जास्तीत जास्त सहभागी व्हा तर या भरती प्रक्रियेमध्ये लोकांमध्ये धबक्यामध्ये चर्चा आहे की भारतीय जनता पार्टी प्रणित या जिल्हा बँकेवर सत्ता असल्यामुळे त्या लोकांच्या वरिष्ठांना वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये आ जे आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासनातील तरुणांना या भरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य मिळणार आहे किंवा आर्थिक देवघेव होणार आहे असा धबक्याबामध्ये चर्चा आहे परंतु जर ही भरती प्रक्रिया व्यवस्थित असली होईल न होईल हा प्रश्न पुढचा आहे परंतु भरती प्रक्रियेमध्ये तरुणांच्या जे खरं तर आर्थिक अडचणीमुळे आणि त्यांची पिरवणूक झालेली आहे अशा तरुणांच्या भरती प्रक्रियेचं आम्हीच टाकून त्यांच्यावर आणि आर्थिक संकट आणण्याचं काम या त्यातनं आपला फायदा घेण्याचं काम जिल्हा बँकेचे अध्यक्ष त्यांचे संचालक त्याचबरोबर त्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँक चालते त्या राणींच्या माध्यमातून चालू आहे कारण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये भरती प्रक्रियेसाठी सतराशे साठ रुपये ही फी धरलेली आहे परंतु रत्नागिरी जिल्ह्याच्या बँकेमध्ये गेल्या ऑगस्टमध्येच भरती प्रक्रिया सुरू झाली होती त्या भरती प्रक्रियेमध्ये एक हजार रुपये फक्त फॉर्मची किंमत होती आणि ही खरं तर भरती प्रक्रियेमध्ये एका संस्थेला दिलेली आहे भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची त्यांच्याशी निगोशिएशन करून आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भरती प्रक्रियेत जवळजवळ सात हजार तरुणी आतापर्यंत अर्ज भरले आहे म्हणजे ही अर्ज प्रक्रिया जर जिल्हा बँकेने ही अर्ज प्रक्रिया सुलभ केली असती त्याचं कोटेशन मागवलं असतं किंवा कमीत कमी केलं असतं तर ते चारशे पाचशे सहाशे रुपयात झालं असतं परंतु असं न करता त्यामध्ये आपलं कमिशन आखून ही भरती प्रक्रियेची फॉर्मची किंमत सतराशे साठ रुपये केलेली आहे जी शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक हजार रुपये फक्त आहे आणि त्यामुळे एकतर या त्र्याहत्तर जागांसाठी जवळजवळ सात हजार अर्ज सा आतापर्यंत आले त्यांना तो ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सेतू सुविधेसाठी दोनशे रुपये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी त्यांना भूर्दंड पडावा लागतो सतराशे साठ रुपये जिल्हा बँकेमध्ये होतात म्हणजे नोकरी च बाजूला राहू देत परंतु या तरुणांना आर्थिक भूर्दंड का का काम ही अल्पमुदित किंमत करू शकली असते की ज्या जेणेकरून या बेरोजगारांना आपल्या जिल्ह्यातील बँके आपल्या शेतकऱ्यांची बँक शेतकऱ्यांची मुलं या बँकेत अर्ज करता करू शकले असते आणि त्यांना तो अर्ज न करता म्हणजे अर्ज करताना आर्थिक गुंड पडला नसता परंतु आता आर्थिक मूर्दंड पडल्यामुळे हे शेतकऱ्यांच्या मुलांच्या टाळूवरचं लोणी काढण्याचं काम हे जिल्हा बँकेचे सत्ताधारी आणि जिल्हा बँकेच्या सत्ताधाऱ्यांमध्ये ज्यांचे नेते आहेत ते, ते, ते करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे नंबर वन निर्धार न्यूज कणकवली घरासाठी ऑफिस साठी रेस्टॉरंट साठी हॉटेल साठी फर्निचर शोधात आम्ही घेऊन आलो फर्निचर मध्ये व्हरायटीज डिझाईन्स तर आजच भेट द्या सी कुडाळ येथील आमच्या प्रशस्त शोरूम फर्निचर मॉल कुडाळ फर्निचर स्टोर आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर तीही विविध डिझाईन मध्ये आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे सोपा सेट बेड चेअर्स डायनिंग टेबल ही एकाच सोय टिकाऊ आणि दहा वर्षांची वॉरंटी घरपोच सुविधा आणि कुशल कामगार आजच संपर्क साधा म्युझियम फर्निचर मॉल एम आय डी सिंधुदुर्ग मोबाईल नंबर नाईन सिक्स झिरो फाईव्ह थ्री वन फाईव्ह सेवन वन फाईव्ह आणि नाईन थ्री टू फाईव्ह वन झिरो झिरो वन